तर आता 9:30 वाजलेली आहेत आणि आता सकाळी जरा पाणी आणूक चाललंय. आपला पाऊस पण सकाळीच होतो, त्यामुळे पाणी आणलेला नव्हता. तर आता चाललंय बावडेवर आहे आणि पाठी पण तुमका व्हाळ दिसत असतात, तुमका दाखवतोय. कारण पाऊस इकडे भरपूर आहे अजून हा, त्यामुळे सगळे इकडे झरे फुटलेले आहेत ते उंबळा म्हणतात ते, सॉरी, हे सगळे उंबळा फुटलेल्याचा पाणी आहे बघ. 2-4 दिवस काय आठवडो झालो चालूच हा पूर्ण. सगळा व्हाळाचा पाणी खाली नदीत चालला. ही गटर लाईन केलेली आहे. माझ्यासोबत गणू आता दोघ जण इला, गणू पण घरीच होतो म्हणता जाऊया. आता बावडेर जातोय पाणी आणू काय का आला. तर आता सगळे घरी कोण नाहीत, बहुतेक गेलेले सगळे.
पाणी दाखव, असं असं दाखव.
लावणीचो सीझन काय झालो आता, लावून आता टोवना राहिलेला अजून.
कोणता आमचा आला?
हा.
तो क्या नाचू मैं?
तुमचा झाला टोवना एवढ्या लवकर? हे गाडीवाडीपासून लावूच येत अजून टोवणी. म्हणजे आता बावडर जातोय जरा एक दूध आणतोय.
आता खट टाकून जाणार.
उंबळा दिसतात तुमका असतील. ही किती आठवडो झालो ही चालीच होता आता उंबळा
त्यांना आतच बघ.
सगळीकडे. हे बघ
नाही तर बरं.
सोड नको मेला राहू ती येते फास्ट.
हं?
पान येता काय बघूया. नाही येता काय बघूया. पहिली बी ना माझ्या ही बघायला पहिला आम्ही तसा करी पान बिन टाकवा कडना तकडना.
हं? ह्याला दाखवत नको. आणि मोठे होता.
तरी ना आपल्या महिला मंडळाने चोळला या सगळा वय मंडळी साफ केलेला सगळा शेवाळ असता. सकाळी कपडे धुवू घेतात तेव्हा घासतात
Thanks. Love you.
खाली. नुसता बुडवाचा आणि काढूचा, त्या दिवशी दाखवलंय तुमका. नुसता फक्त बुडवूक आणि काढून घ्यायचा पाणी. मुंबईवाल्यांना पण माहीत असतात जे आपल्या गावातले हत, आपल्या वाडीतले आहेत ते. जो तो गावातलो असं त्यांना माहिती असतात. भाव भरलेली की काढण्यान कोण काढीतच नाही, डायरेक्ट बुडवून काढतात.
तर म्हणजे पाणी भरून झालेलं, आता जरा वरती जाते आपल्या नवीन घराच्या इकडे, कारण एवढं पाऊस गावी पडता ना, तो इकडे आपल्या संडासाच्या इकडे वरचो पत्रो होतो तो पण गंजलेलो होतो थोडं वाटता, त्यामुळे तिकडे होल पडलो. आता त्याच्यातनं पाणी येतं आतमध्ये. तो आपलो कागद वरती या थोडं नवीन आणलेलो, तो आणतोय जरा, पाऊस आता कमी आहे थोडं, वरती जाऊन आणतोय आणि जरा पत्र्यावर टाकतोय खाली. शेती पण मंडळी सगळी झालेली आहे आता, सगळीकडे हिरवागार आ. उभी पण झालेली आहे, लावणी लावलेली आहे. आता फक्त आता काय कायांच्या पावसामुळे टोना राहिलेला. हिरवागार आहे एकदम शेती आता सगळी उभी झालेली आहे, लावणी लावलेली. मंडळी, ह्या आपल्या गीताताईचा घर हा, आपल्या इकडे राहत नाही गावी, तिकडे बाहेर असतात. आपल्या प्रत्येक व्हिडिओ कमेंट असतात त्यांची, त्याबद्दल धन्यवाद त्यांचा पण. ह्या मंडळी आपल्या देव्याचं घर हा इकडनं, त्याची पण प्रत्येक व्हिडिओ कमेंट असतात आपल्या. आणि इकडे शेती पण सगळं हिरवागार आहे काय पूर्ण, सगळ्यांचं लावून झालेलं आता. टोण्यामुळे जरा गडबड झाली आहे, त्यामुळे पाऊस काय देत नाही टोना लावू का अजून. कशा का आला? असात इलो असात. आता इलो काय समजत नाही.
झालं लाईटीचं झालं नाही?
हा नाही, जरा केला नाही अजून. चल. होय, कोण? नाही, तुमचो नाही दिसलो. म्हणजे कॅन्टीनवर इलोय, कॅन्टीनवर चाललंय कुंभारवाडीच्या इकडे. आळ घेऊन चालली होत ट्रॅक्टरचे. तर म्हणजे कुंभारवाडी दिलंय, तर आपल्या इकडे मामाचा घर हा. लांब आहे त्यामुळे दिसणार नाही, काळोख पण पडता उजेड असल्यामुळे. म्हणजे कुंभारवाडीत दिलंय, आपल्या कुंभारवाडीत पण आपले कोण ना कोण व्हिडिओ बघतात आपले मुंबईकानी हत. आता काळोख पडता, दिसत नाही जरा उजेडा. हे आपल्या कुंभारवाडीतली घरा हत. सगळीकडे सगळं हिरवागार. म्हणजे कागद म्हणजे प्लास्टिकचो इकडे कागद मारलेलो हा, कारण वावशी मारता पाण्याची, ती सगळी भिंतीवर पडता आणि पाऊस जोराचो पडल्यामुळे प्लास्टर पण पाटणा केलेला नाही हा, पटीन फोडून आतमधनं सर्व करून घेतला. त्यामुळे होता कसो विषय की आतमध्ये इल्यावर सगळं वावशी मारता आणि आतना भिंत पूर्ण ओली होऊन जाता, त्यामुळे ह्यो कागद मारलेलो आहे. तर मंडळी, व्हिडिओत आपल्या तुम्ही बहुतेक बघितला असलास की मी बहुतेक करतोय सगळे बाहेरनंच व्हिडिओ करतोय, घराच्या आतमध्ये व्हिडिओ बनवलेली नाही अजूनपर्यंत. पण बघूया आज तुमका आतमधून आपला घर तयार झालेला दाखवतोय कसा कितपत हा काय हा. आणि तुमका व्हिडिओ दाखवतोय करून आज. <clears throat> इकडे नी लादी बिदी काय बसवलेली नाही, ते म्हटलं नंतरच बसवू, कारण बजेट भरपूर होता घराचा म्हटल्यावर तुमका माहीत हा. तर ह्या बाहेरून घर आपला, लॉक लावलं या. तर म्हणजे दरवाजा उघडलं आहे आणि आतमध्ये आता एंट्री करते. तर तुम्ही या घर पहिल्यांदाच बघित असाल. ह्या साईड का भारी आहे. एक एक हॉल काढला, दोन रूम आहेत आपले. हो, एक पहिलो रूम हा. त्या साईड का वावशी मारत असल्यामुळे जरा पाण्याचा या झाला. हो पहिलो रूम, दोन रूम काढलेले आहेत. पाण्याच्या वावशीमुळे सगळा ओला झालेला. आता ऊन कधी टाकीत तेव्हा, कारण पाऊस गावी भरपूर लागता. आणि ह्यो इकडे किचन रूम हा, तो तिकडे संडास हा आणि इकडे आपलं के बाथरूम हा आणि किचन रूम आहे इकडे. ही मंडळी म्हणत होती ती वावशी मारता पाणी याची, कारण बाहेरून मंडळी कागद मारलेलो हा काळो मगाशी दाखवलोय, पण तरी सुद्धा इकडे ह्या होता ओल मारताय पण दिसत असं तिकडनं, तरी पण ओल मारता. आणि ह्यो आपलो किचन रूम आहे इकडे. बाहेर वारो सुटलो एकदम. आता सगळा सामान हा काय नाही काय साफसूफ करूचा अजून हा. बाहेर दाखवतो पाऊस आता धरलो आहे एकदम, वारो सुटलो कडाकडीचो. हे बघा. लगेच आता येताना बघलास तर तुम्ही काय नाही होत, आणि आता लगेच बघा मळप किती गेला. मंडळी जरा थांबते इकडे, डायरेक्ट आपण घरी गेल्यावर भेटू आता, कारण वारो पण सुटलेलो आहे, पाठी दिसता तुमका असा एकदम पाऊस सुटलो, एकदम वारो सुटलो. डायरेक्ट घरी जाऊन भेटूया आता. मंडळी वरती येईल आणि पाऊस सुरू झालो जोराचो एकदम हा. इकडे वारो पण किती वारो सुटलेलो हा.
A few moments later.
मंडळी संध्याकाळच्या 6:30 वाजलेत आणि आता जरा पाऊस पण थोडं पडत होतो. मगाशी 4:30 वाजता किती 3:30 वाजल्यापासून पाऊस सुरू आहे, 5 5:30पर्यंत चालू होतो. तर आत्ता बारीक झालो थोडं थोडं.
तर आता जरा थोडं संडासाच्या वर आपलं कागद मी बोलले होते सकाळी, तर ताच काम करूसाठी आता मी चाललंय खाली आहे इकडे. तर थोडासा कागद लगेच वरती टाकून घेता, कारण आतमध्ये पाणी पडता, कारण पाऊस एवढं पडता की बसू पण भेटत नाही.
क्या बोला तूने?
त्यामुळे आतमध्ये जाता आता तिकडे खाली जाता आई आणि मी आहे. भाऊ जरा आता खाली मच्छर असणारा बहुतेक हा, कारण जंगल आहे त्या साईड का पूर्ण, त्यामुळे जरा धुमीची तयारी चालू आहे. तो तुमका दाखवते आई धुमी करता, तर म्हणजे त्या साईड जंगल आहे खाली, त्यामुळे आता धुमी चालू आहे जरा. तर म्हणजे जाऊया इकडनं खाली जातो. कागद कापूच जरासं बारीक, थंयच कापूया. आम्ही पण हगू का चालला
क्या क्या बात कर रहे हो?
अगोदर कामाचा बंदोबस्त करता नाही.
कागद
तर आपली चंपू बापू हा. आता बघूया तिकडे खाली जरा थोडा कामाचा लगेच करून घेता. बुळबुळीत झाला सगळं.
बुळबुळीत नाही झाला रे.
कसा करतो
असंच टाकतो, एक टाकी टाकली.
असं टाकू बघूया. हो का कोसळलं म्हणजे सगळं कागद पण दिलो पहिले जुनं पत्रो पण खराब झालो.
धरतय बरोबर.
चढ ह्याच्यावर जा.
हम्म.
कुठं ना
तर उंची कशा होय?
ह्याच्यावर
धर. मोबाईल ठेवा आता, नखरे नको. हा. काही कागद घालणार. बस ना. आधार कर.
म्हणजे झालो कागद टाकून पावसाच्या पुढे आई गेली पुढे, चालले टेबल घेऊन आता.
A few moments later.
एक म्हणजे कसं होणार? आता काय ठेवणार फिश टँक मध्ये दिसता रे. एक सोमवार येणार ना, ह्यो खाली ठेव. हा तू बघितलं ना येत मराठी? हा हा तू कधी बघितलं?
तू विजयदुर्गचो हा? विजयदुर्गचो हा. तुम्ही पण दिसाल आता. <laughs> धान बघा उद्या. हे? हा. तो आता हायता काय आणला? खय लावचा खाली? शेतकरी झाली शेती, आता भाता कापूक देशा तेव्हा. होय, लावकत नाही. टोवना टोवना झाला. गाडी वाडीत जावं लागत. <laughs> गाडी यांची रवली आहे. चल.